JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
बनावट दस्तऐवज तयार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेले माजी नगरसेवक दीपक मानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी बनावट दस्तऐवज तयार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे मानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. या राजीनाम्यामध्ये माझा राजकीय आलेख पाहता काही समाजकंटकांकडून माझी राजकीय बदनामी केली जात आहे. मी काही वर्षांपूर्वी केलेल्या जमिनीच्या आर्थिक व्यवहारात आता तीन चार दिवसांपूर्वी या जमिनीच्या आर्थिक व्यवहारात शासनाची फसवणूक केली असल्याचा गुन्हा माझ्यावर दाखल करण्यात आलाय, परंतु हा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही. या गुन्ह्यातील सत्यता न पडताळता येणारी महानगरपालिका निवडणूक तसेच माझी राजकीय कारकीर्द मलिन करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. सदर आर्थिक व्यवहार हा माझ्या जमिनी संदर्भात झालेला असून त्यामध्ये माझ्याकडून कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार किंवा फसवणुकीचा प्रकार झालेला नाही. या प्रकरणामुळे आपल्या पक्षाची आणि आपली नाहक बदनामी होत असून त्यामुळे पक्षश्रेष्ठींना अनेक गोष्टींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराध्यक्ष पदाचा राजीनामा मंजूर करण्यात यावा अशी मागणी दीपक मानकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.